नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर जिल्हा न्यायालयाची परीक्षा दिली दिली असेल तर त्या परीक्षेबद्दल आन्सर की बाबत आणि त्यासोबतच ऑब्जेक्शन घेण्याबद्दल देखील मुंबई उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. याबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला इतरही रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. त्यासोबतच ॲडमिट कार्ड असेल किंवा उच्च न्यायालयाच्या भरती संदर्भात असेल, जिल्हा परिषदच्या भरती संदर्भात असेल, आरोग्य विभागाच्या भरती संदर्भात असेल, इतर कुठलेही रिक्रुटमेंट असेल त्या रिक्रुटमेंटबद्दल देखील टेलिग्राम चॅनलवर देखील माहिती मी पोस्ट करत राहील. जर मित्रांनो तुम्हाला हा पीडीएफ पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पीडीएफ देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जॉईन करा आणि हा पीडीएफ पुन्हा एकदा वाचू शकता. काय म्हटलं या पीडीएफ मध्ये नेमकं ते पाहूया. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस सूचना याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड थ्री, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठीची जाहिरात दिनांक चार डिसेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लघुलेखक ग्रेड थ्री वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली होती. तर मित्रांनो तुमची जी परीक्षा आहे ती पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फेब्रुवारी रोजी झालेली होती. त्या सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या आन्सर की आणि हरकत फॉर्म म्हणजे ऑब्जेक्शन फॉर्म उमेदवारांच्या लॉग इन मध्ये दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस म्हणजे उद्याला ते चार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी आन्सर की आहे, तुम्ही ज्या परीक्षेला बसला होता शिपाई हमाल आणि कनिष्ठ लिपिक या दोन पदासाठीची आन्सर की तुम्हाला दोन फेब दोन मार्च दोन हजार चोवीस ते चार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या लॉग इन I D मध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामध्ये थोडीशी मिस्टेक आहे मित्रांनो, हा पॅरेग्राफ वाचल्यानंतर मला देखील कळाली, कारण की यामध्ये ही जी तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस नाही चार डिसेंबर दोन हजार तेवीस आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पुढे काय म्हटले ते पहा. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस सकाळी आठ ते चार मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत त्यांच्या लॉग इन मधून प्रश्नासंबंधित हरकती त्यांच्या हरकतींचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेब लिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. तुम्हाला एखाद्या प्रश्नासंदर्भात काही ऑब्जेक्शन असेल, त्याबद्दल जर काही तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही दोन मार्च दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजल्यापासून ते चार मार्च दोन हजार चोवीस पर्यंत रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत तुम्ही लॉग इन मधून प्रश्नासंबंधित हरकती नोंदवू शकता. आणि हे जे हरकत समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेलं जे तुमच्याकडे एखादा लेख असेल किंवा ऑनलाईन वेब लिंक्स असेल त्यासोबत तुम्हाला हे सादर करायचं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवाराच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार केला जाईल. या ठिकाणी खाली लॉग इन लिंक दिलेली आहे ती पहा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या लॉग इन प्रोफाईलवरती जाणार. अजूनपर्यंत तरी ही लिंक चालू करून देण्यात आलेली नाही. ही अशा पद्धतीने दाखवते बघा, the log in to form will be available only अशा पद्धतीनं हे या ठिकाणी दाखवत आहे. याचाच अर्थ काय, तर ही वेबसाईट अजून चालू झालेली नाही आहे. जशी चालू होईल तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. आजच्याच तारखेची ही बातमी आहे, एक मार्च दोन हजार चोवीस हीच ऑफिशियल वेबसाईटवरती बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे उच्च न्यायालयामार्फत. लवकरच तुमच्या आन्सर की या ठिकाणी प्रसिद्ध करतील. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन शंभर टक्के केलं जाईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, त्यासोबतच चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या अपडेटसाठी तुम्हाला लवकरात लवकर माहिती भेटून जाईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.